आम्ही ट्रॅक्टर चालवायला आलो होतो, तर मामाने ट्रॅक्टर नेला तिकडं. तर आम्ही मात्र टाइमपास करत आहोत ना. मामा आला ट्रॅक्टर घेऊन का आम्ही नेन मग.
तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा आणि नवीन असतील त्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत आम्हाला तुमचं आम्ही तुम्हाला आमचा हे त्याचा झोपडी आहे त्या घर दाखवा. आणि इकडं आमची वाडी पण आहे ना कशी या चल लांगा या जायचा नाही पाय पूर्ण चिखलाचाच आहे.
हम्म. हा.
आम्ही ट्रॅक्टर सकाळी चालत होतो त्यासाठी पूर्ण चिखलाचा सुद्धा ह्या माखेल ह्या आंघोळ पण नाही करेल ना ग.
हम्म. उलटा बंद.
तर ही झोपडी आहे आपली शेतावरची आणि या साईडला लागवड केलेली आहे. वेलवर्गीय भाज्या आहेत, त्याच्यामध्ये फळबल आहेत, घोसाली वगैरे आहेत, काकडी वगैरे आहे. तुम्हाला दाखवतो आता, थोडेसे फळबल वगैरे लागलेले आहेत. तर तिकडे एक आहे. श्रेया आता जस्ट गेली, ती येणार आहे थोड्या टायमात, तिच्यानंतर तिला पण व्लॉगमध्ये घेऊ. हे बघा एकच आलेला दिसते इकडं आहेत छोटे छोटे. हे मंडप टाकलेला पूर्ण दोरीपासून तयार केलेला. तिकडे ट्रॅक्टर चालू आहे, मी ट्रॅक्टर चालवायला आलो होतो, तिकडे घेऊन गेलेत ट्रॅक्टर. तर आता तिकडे चाललो, ट्रॅक्टरचं उरकून झालं काय नंतर मग मी घेऊन जातो. हे इथंच फिरवायचं आहे. सकाळी ट्रॅक्टर चालवला थोडासा, त्याच्यामध्ये हे चिखलाचाच चिखल झालं, तर ते मी कपडे धुवूनच घेतले नाही, तसंच घालून आलो, सुकून ठेवले होते. तर ते बघू तिकडे ट्रॅक्टर किती टाईमला टाईम होत होता. आणि तिकडे वास्ते पण आहेत. वास्ता माहिती आहे का? बांबूपासून बांबूचा जो नवीन कोंब निघतो त्याला वास्ता म्हणतात. तर ते पण बघू, जर असला तर काढून घेऊ. तर मित्रांनो हे आमचं मिनी जंगल आहे, प्रायव्हेट जंगल. एक गुंठ्यावरती आमचं हे जंगल आहे. <laughs> तर इकडे इकडे ट्रॅक्टर चालवायला लावले आहे आणि या ठिकाणी हे बांबूचं हे आहे. आणि तुम्हाला दाखवतो इथं वास्ता निघालेले आहेत. हा बघा, हा एक वास्ता आहे, ह्याच्यापासून भाजी खायची असते. आणि तो तिकडे मोठा आहे, हा बघा.
हा मोठा आहे पण त्याला उधई लागलेली आहे. बघा माती माती मुंग्या लागल्या आहेत, मुंग्या. ह्याची भाजी खूप छान लागते आणि ह्याच्यापासून लोणचं देखील तयार केले जातं. एवढंच. बाकीचे हे काढलेले आहेत. हे बघा, हा इथंचा काढलेला आहे, हा इथंचा काढला आहे. अजून त्या तिकडे एक बांबूचं आहे हे. तर या साईडला एक हे बांबूचं हे काय ते झाडीसारखे झाडासारखे ते आहे. तर इथे पण जाऊ, बघू तिथं वाचता आहेत का नाही. त्या दिवशी ट्रॅक्टर चालवताना दगड लागला पायाला, तर कट मारलेले आहे, त्याच्यामुळं दुखतोय. आणि ह्या बांबूला काटे देखील असतात. बापा, एक दोन दोन आहेत. हा एक आणि हा आतमध्ये एक आहे. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार आणि पाच. बापा, हा खूप मोठा आहे. हा दाखवतो. पाच सहा सात, पाच सहा आहेत. हा बघा, हा किती उंच आहे, दाखवतो आता समोर. तर मित्रांनो हा एक आणि हा बघा, ओ नो, काटा लाव. हा बघ इथे काटा लागलेला. हा एक आहे. हा बघ किती उंच आहे, हा एवढा उंच आहे. आणि इकडे आतमध्ये आहेत एक, हा एक आहे, हा एक आहे आणि तिकडे एक तिकडे आतमध्ये आहे. खूप सारे आहेत. तर वास्ते बघून झाले आहेत, सहा सात आहेत तिथे वास्ते, पण काढले नाही कारण की तिथे खूप काटे आहेत. जो बांबू आहे तो बांबूच काटावाला आहे, त्याच्यामुळे काढलंच नाही मी. नाही त्याला चाकू वगैरे लागेल तर काही साहित्य घेऊन गेलो नाही म्हणून काढलं नाही. तर आता ट्रॅक्टर चालून घेऊ आणि संध्याकाळी नंतर येऊ. जास्त काय थांबलो नाही कारण की पायाला पण चार पाच ठिकाणी कट लागलेले आहे the tractor tractor चालवताना दगड लागले त्याच्यामुळं. तर भाऊ तिकडे चालवत आहे, तो घेऊन आला काय मग आपले आपल्या या इकडच्या शेतामध्ये चालवायचं आहे. तो परत आराम करू. व्हिडिओ शेवट परत बघत राहा, खूप मजा येणार आहे. आणि आपल्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर तुम्हाला दाखवतो आता आमची गाय दाखवतो. आणि गायचे एक पिल्लू आहे, दुसरी गाय छोटी गाय आता बऱ्यापैकी मोठी झालेली आहे. दाखवतो. चारा खात आहेत ते बघा गाय, दाखवतो जरा जवळून. हे बघा ही गाय आणि तिकडनं पिल्लू आहे.
बस. तर मित्रांनो, ट्रॅक्टर तयार एकदम आहे आपले नेण्यासाठी शेतावरती. तिकडं शेतात आता चालू करतो आणि जातो घेऊन तिकडं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, या शेतामध्ये चालवायचं आहे ना, पूर्ण त्याच्यामध्ये गवतच भरलेलं आहे. तर आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेलच कसा पूर्ण गवत आहे ते कसं तुटून टाकतो मी. हो गया काम. तर मित्रांनो, फायनली ट्रॅक्टर चालवला, चिखल काही केलं नाही कारण की खूप गवत होतं आणि गवत पूर्ण त्या जे नांगर आहेत त्या रे नांगराला गुंडाला गुंडाला होतं म्हणून ट्रॅक्टर आणून ठेवला आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवतो तिथं कसं फिरवलं आहे ते, पूर्ण शेत दाखवण्याचा प्रयत्न करतो. संध्याकाळ पण झालेलं आहे आणि खूप एवढासा म्हणजे वीस मिनिटाचं काम होतं, पण गवत जास्त असल्यामुळे जवळजवळ एक तास पूर्णच होऊन गेला. हे बघा, पूर्ण तुडवला, हे पूर्ण तुडवून टाकलं आहे. आता उद्या नाही तर परवा ते जे गवत तुडवलं आहे ते मग कुजून गेलं का मग चिखल चांगला होतो. तर आता मस्तपैकी ट्रॅक्टरमधला डिझेल काढू आणि जाऊ आंघोळ करायला आणि जायचं आहे मग सोमट्यात संदेशकडे जायचं आहे. जे वाजता आहेत ते नेऊन द्यायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा. जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच व्हिडिओ बघण्यासाठी.